पक्षीय बैठक नेत्यांची आमची जी झाली होती त्यामध्ये या सगळ्या गोष्टी दाखवल्या यांनी सुद्धा त्या प्रकारचं पत्र केंद्रीय निवडणूक आयोगाला पाठवलं केंद्रीय निवडणूक आयोगाजवळ कारण राज्य निवडणूक आयोगाचं म्हणणं बरोबर होतं की ज्या याद्या त्यांना देण्यात आलेल्या त्या केंद्रीय निवडणूक आयोगाकडून दिल्या तर त्याबद्दल आम्ही इथं झाल्यानंतर तो आपण पाहिला केवढा मोठा मोर्चा ज्यामध्ये फक्त राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते प्रतिनिधी नव्हते तर सर्वसामान्य जनतासुद्धा त्यामध्ये मतदारसुद्धा सामील होतील त्याचं कारण की मतदारांनाही कळून चुकलं आहे त्यांनाही माहीत आहे की बाबा मतदार यादींमधल्या मत चुका या कशा रीतीने आपला मतदानाचा हक्क हिरावून घेऊ शकतात आणि तो मोर्चा एवढा प्रचंड प्रमाणात यशस्वी झाला त्यानंतर पक्षाच्या आमच्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही स्वतः मी बाळा नांदगावकर उदर साहेब वगैरे आम्ही दिल्लीलासुद्धा गेलो दिल्लीला केंद्रीय निवडणूक आयोगाला तिथे चीफ इलेक्शन कमिशनर आणि इलेक्शन कमिशनर दोन असे तिघांनाही आम्ही भेटलो त्यांनाही आम्ही निवेदन दिलं आणि तिकडनं सुद्धा आम्ही ती अपेक्षा केली की तुम्ही या याद्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या याद्यांवर मतदार मतदानाची प्रक्रिया होणार आहे निवडणूक प्रक्रिया होणार आहे त्या याद्यांमध्येच जर चुकीचं आणि घोळ असलेलं हे समोर आणल्यानंतर तात्काळ आदेश आपल्याकडनंही जाणं फार गरजेचं आहे त्यांचं म्हणणं की आम्ही एक जुलै जी तारीख स्टेट इलेक्शन कमिशनने राज्य निवडणूक आयुक्तांनी मागितली राज्य निवडणूक आयोगाने त्याप्रमाणे आम्ही त्यां त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्याप्रमाणे एक जुलैची यादी आम्ही जी काय आमच्यावर होती ती पाठवून दिली त्यावर आम्ही बरंच आमचंसुद्धा त्यावर विरोध विरोध म्हणण्यापेक्षा जे सत्य होतं ते त्यांना दाखवण्यात आलं की आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहे कारण तुम्ही या बाबतीमध्ये निर्णय करू शकता आणि निर्णय करण्याचे पूर्ण अधिकार तुमच्याजवळ आहेत कारण याद्या तुम्ही बनवता त्यांनी पुन्हा आम्हाला त्याच याचं हे सांगितलं की ज्या काही गोष्टी एक जुलैपर्यंतच्या आमच्या हातात होत्या ती कट ऑफ डेट मागितली त्यांनी आम्ही त्यांना दिली आता निवडणुकींच्या याद्या या राज्य निवडणूक आयोगाजवळ राज्य निवडणूक आयोगाजवळ आल्या आहेत आणि त्यावर काम चाललं आहे आम्ही जे आपली जी त्यांच्या भेटीगाठी होत होत्या वेगवेगळे पक्षसुद्धा जाऊन भेटत होते आ, काही मतदार स्वतः जाऊन हे करत होते तर त्या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे राज्य निवडणूक आयोग आता त्यावर तर काम तर आहे की कुठे डुप्लिकेशन आहे कुठे मृत व्यक्ती आहेत आणि मृत झालेल्या व्यक्तींचं नाव मतदार यादींमध्ये आलेलं आहे बाहेरचे काही बोगस मतदार आहेत डुप्लिकेट मतदारांचं कशा रीतीने काल राहुल गांधींनी सुद्धा दिल्लीमध्ये पुन्हा एकदा हरियाणामधला फार भयंकर प्रकार दाखवून द्या दिला तर अशा प्रकारच्या ज्या महाराष्ट्रामध्ये आहेत कारण महाराष्ट्र हे आपलं अग्रेसर राज्य आणि अग्रणी राज्य देशातलं तर इथे होऊ नये यासाठी राजकीय पक्ष जेवढे आम्ही या गोष्टीमध्ये रस घेतो किंवा इंटरेस्ट घेतोय तसाच आज इथे या संस्थांनी सुद्धा निवडणूक आयोगाने मग तो सीईओ असतील आणि राज्य निवडणूक आयोग या दोघांच्याही जबाबदारीने या याद्यांमध्ये सुधार व्हावा याच्यासाठी या हो आज आम्ही तुम्ही जी मागणी केली होती की जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत घेऊ नका निवडणुका पण टाकला या मागणीचं काय झालं होतं निवडणुका होऊ नयेत ही मागणी मतदार याद्या चुकीच्या घेऊन होऊ नयेत ही आजही आमची मागणी आम्ही आहोत बघतोय ना आम्ही त्यांना आजही सांगितलं की बीएलए हे आता एक्टिव्ह करून घ्या तो केंद्रीय निवडणूक आयोगाने सुद्धा सांगितलं बीएलए या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पण खऱ्या अर्थानं बीएलए होत आहेत का आहेत का बीएलए का तर तीही मागणी आज आम्ही इथे त्यांना सांगितलं दर्शवलं आणि त्यांचाही सकारात्मक पवित्रा होता आणि राज्य निवडणूक आयोगाबरोबर आता ज्या काही मतदार याद्या प्रारूप मतदार याद्या महानगरपालिकांच्या वगैरे येणार होत्या त्यावर सगळं काम चाललं आहे ते आम्हीसुद्धा बघतो आहे प्रत्येकजण वेगळ्या मागण्यामध्ये वेगळ्या मागण्या मागण्या मान्य होत आहेत का कारण दिल्लीला तुम्हाला वाट बघायला लागली तिकडे निवडणुकी स्थगितीची मागणी केलेली निवडणुका घेतल्या या सुधार होत नाही ड्रायव्हिंग सीटवरती निवडणूक आयोगाच्या कोणत्या वेगळ्या बसले आणि मागण्या बाजूला बघा हा जो इन्फ्लुएन्स किंवा अशा प्रकारचं जे काही हे आहे संदिग्धता म्हणण्यापेक्षा एक जो संशय आणि तो बळावण्याचं कारण एवढंच की या संस्था स्वायत्त आहेत यांचे अधिकार यांना आहेत कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीज आहेत मग यांनी कुठच्याही दडपणाखाली न येता हो स्वतःचा कारभार व्यवस्थित करावा ही आमची अपेक्षा आहे आणि ते ते करतायत हे बघण्याची जबाबदारी आमची आहे ती आम्ही करतोय निवडणूक आयोगाची प्रेस घेतली त्यांनी हातवरती केले म्हणतात की यांची जबाबदारी आहे आता हे सखत काम त्यांची आहे तुम्हाला वाटत नाही का सगळं मी सांगितलं तुम्हाला नाही नाही कॉर्डिनेशन आणि त्यांनी सुद्धा हे केलं की कॉर्डिनेशनने आम्ही हे करू आम्ही बघतोय की याच्यामध्ये सुधारणा काय आहे आमची विनंती माध्यमांना आहे आपल्या या तुमच्याच माध्यमात माध्यमांनाच विनंती करतोय की तुम्ही सुद्धा अगदी आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा मतदार आहात तुम्ही सुद्धा जबाबदार नागरिक आहात तर इथे सुधारणा होत आहे की नाही राजकीय पक्षांबरोबर सर्वसाधारण मतदारांबरोबर दर तुम्ही सुद्धा व्हा तुम्ही सुद्धा बघा तुम्ही सुद्धा विचारणा करा की काय झालं किती दुबार नावं काढली किती मृत व्यक्तींची नावं काढली तर ह्या गोष्टी होत आहेत आम्ही बघतोय आमच्या याने चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक आक्षेप घेतलेला आहे की आज काल राहुल गांधी प्रकारे सांगितले की बहुतेक ठिकाणी दुबार मतदान नव्हते त्यांच्या विरोधात कामठीचाही उल्लेख राहुल गांधींनी केला होता मात्र कामटीमध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांचंच दुबार नाव त्यांनी आज दाखवलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे की नाव जरी दोनदा असतं तरी मतदान दोनदा करता येत नाही शाही तुम्हाला पुस्त येत नाही कोण म्हण बावनकुळे असे म्हटले का अनुभव असतीलही परंतु ज्या गोष्टी चुकीच्या आहेत ज्या गोष्टी मतदार याद्यांमध्ये होऊ नयेत दिसू नये त्या याच्यासाठी आग्रह धरणं हे राजकीय पक्षांचं काम आहे निपक्षपातीपणे त्या संस्थेनं काम करावं आणि निकोप अशी निवडणूक व्हावी यालाच धरून विचारतो की त्यांचं म्हणणं होतं की देवेंद्र फडणवीस होते ज्यांनी पहिल्यांदा कोर्टात धाव घेतली या मतदार यात्या स्वच्छ करण्यासाठी मात्र लोकसभा यादी विधानसभेमध्ये होती तुम्ही लोकसभेच्या निकालावरती आक्षेप घेतला नाही आता विधानसभेच्या निकालावरती तुम्ही मोज आरोप करत आहात ही दुप्पट की भूमिका आहे तुमची लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांनंतर विधानसभेच्या निवडणूक चोवीसच्या निवडणुकांपर्यंत जी प्रचंड मतदार वाढ झाली त्याच्यावरचा आक्षेप होता त्या याद्यांमध्ये बघितल्यानंतर कळलं भरमसाट नोंद झालेली आहे आणि त्यामुळे तिथून हे सुरू झालं त्यामुळे त्यांचा आक्षेप फडणवीस साहेब म्हणतायत आहेत तर त्यांचं स्वागतच आहे आम्ही तर भाजपलासुद्धा बोलवलं होतं परवाच्या मोर्चामध्ये की तुम्हीसुद्धा स्वामी व्हा त्यांच्याच मंत्र्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन त्याच्यामध्ये मतदार याद्यांमधला गोळ दाखवला मग सगळेच मिळून आपण सगळ्यांनी मिळून आपण आपलं कर्तव्य आहे सगळ्यात सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून पुढे जायचं आहे तुम्ही पण आज काँग्रेसने म्हटले की मनसे महाविकास आघाडीतलं पहिली गोष्ट एक लक्षात घ्या हा आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत ते एवढ्यासाठी या मतदार याद्यांमध्ये असणारा जो घोळ आहे तो घोळ पूर्णपणे संपुष्टात यावा निकोप आणि स्वच्छ शुद्धीकरण करून मतदार याद्या याव्यात यासाठी केलेला हा सगळा आम्ही सगळे एकत्र मागितले जातात पुरावे दिले था कौटा था। कौटा था तर मग आता कोर्टाचा कोर्टाचा विषय सांगितला तर बोलतात नाही तुम्ही तुमचे बोलताना जे आहेत ते करते। ए करता तुमच्या बीएलो काय करतात आमचे बी एले ते करतायत तुमच्या बीएलो काय करतायत आणि हा घोळ लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकंदरीत जी मतदानामध्ये वाढ झाली त्याच्यामुळे झालेला घोळ या लोकांच्या लक्षात आला तो लक्षात आल्यानंतर सगळे पक्षातील लोक एकत्र आले आणि त्याच्यानंतर मग तो संविधानिक मार्गाने आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमचे सगळे प्रयोग केलेले आहेत आम्ही दोन्ही आयुक्तांना वेगवेगळे भेटलो दिनेश वाघमारे साहेबांना वेगळे भेटलो शुक्लिंगम साहेबांना वेगळे भेटलो नंतर दोघांना वेगळे एकत्र भेटलो त्याच्यानंतर मोर्चा जनतेचा काढला जनता मोर्चात सहभागी झाली त्याच्यानंतर आम्ही दोन इलेक्शन कमिशनला तिकडे भेटलो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या तीन आयुक्तांना भेटलो तीन आयुक्तांना भेटल्यानंतर त्या तीन आयुक्तांचं म्हणणं होतं खालीच काय ते करतील हा आमच्याकडे विषय नाही आम्ही फक्त विधानसभा आणि लोकसभा बघतो खाली आम्ही काय बघणार नाही मग बोलायचं कोणासोबत तुम्ही माझा ऑटोनॉमस बॉडी आहे स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त संस्था जर एकमेकांवरती आता काम एक करणार असतील तर मग जायचं कोणाकडे हा प्रश्न आमच्या पुढे असल्यामुळे आता दिसे राज्य निवडणूक आयोग हे दुबार मतदार युद्ध केलेले आहेत त्या भक्तीमध्ये काम त्यांनी सुरू केलेलं आहे पण आमचं म्हणणं की तुम्ही जे काम करताय ते जोरात करायला पाहिजेत आणि त्याला एक्सपेन्सिव्ह वाढवलं पाहिजे ते तर दुबार मतदारसंघ दुबार जे मतदार ते निघले जातील आणि ती करण्याची प्रक्रिया त्यांनी जोरात केली पाहिजे अशी आमची मागणी आहे बोलत नाही पण विषय आहे की काँग्रेस सोबत आम्ही कुठल्या विषयासाठी एकत्र आहोत या मध्ये युती करण्यासाठी आम्ही एकत्र आलो का तो तो की या जा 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 तर जा था था जा, जा जा, तो विषय नाही आहे आता त्या विषयाची मदार याद्या स्वच्छ व्हावी त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत त्याच्या पुढे काय होईल आता तर सांगू शकत नाही त्याचा निर्णय हेडक्वॉर्टर जे आहेत आमचे सुप्रीम कोर्ट निर्णय घेणार आहेत काय करायचं काय नाही करायचं ते त्याच्यामुळे तो अधिकार भलाय पण नाही कुठल्या गोष्टीवरती भाष्य करण्याचा आणि मी बोललं पण उचित नाही त्याच्यामुळे अनिल देसाई साहेब बोलू शकत ना मी बोलू शकत ना अतुल लोंडे बोलू शकत तर बाळासाहेब थोरात बोलू शकत तुम्हाला असं वाटत नाही का की महाविकास आघाडी आणि माणसं जर एकत्र लढली तर विषय तर विषय येत नाही ना जेव्हा येईल तेव्हा बोललेलं बरोबर जर असं कसं बोलणार आहे तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की तुम्ही सर्वपक्षीय मोर्चा काढला त्यामुळे ते आशिष तुमच्या टीका करताय की आतापर्यंत फक्त ठाकरेगट हा काँग्रेसचा दुबार होता आता मनसे तिबार झालाय कारण याची तुलना शरद पवारांनी संयुक्त महाराष्ट्राची केलेली त्यांचं म्हणणे की याच संयुक्त महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे मराठी माणसाच्या साथीवर गोळ्या झाले होते मला असं वाटतं की बरेच वर्ष आम्ही त्यांनाही मदत करत होतो त्यावेळेला त्यांनी हे विचार सुचले नाहीत ज्यावेळेला आमची मदत लागली त्यावेळेला सुचले नाही पण ज्यावेळेला चुकीच्या गोष्टींवर आम्ही बोर्ड दाखवायला लागलं तेव्हा त्यांना बरं त्यांनी सांगितलं ना नंतर दुबार मतदार आहेत त्याच्यानंतर त्यांचे अमित साठ साहेब आता आलेले आहेत त्यांनी सांगितलं पण त्यांची लोक बोलत आहेत त्याच्यामुळे विषय असा आहे की परिस्थिती काय आणि आमच्या पक्षाचे प्रमुख जे स्पष्ट आहे ते स्पष्टपणे बोलतात त्याचा अनुभव तुम्हाला लावरे व्हिडिओच्या माध्यमातून आलेला आहे त्यावेळेला काय आम्ही काँग्रेससाठी काम नव्हतो करत आम्हाला जे चुकीचं वाटतं ते चुकीचं आहे राईट आहे ते राईट आहे आमच्या पोटात एक आणि वोटात दुसरं पोटात आहे तेच ओटात आहे अशी भूमिका घेऊन आम्ही चाललेलो आहोत त्याच्यामुळे जे आहे ते घेऊन पुढे जायचं आम्ही आम्ही सुद्धा तुमचा आक्षेप घेतलेला आहे की न्यूयॉर्कमध्ये मेयर आता एक मुस्लिम व्यक्ती झालेला आहे काही आंतरराष्ट्रीय स्थळांचा रंग बदलण्याचा हा प्रयत्न केला जातोय मुंबईतही खानाला महापौर करण्याचा खाकरे गटाचा प्रयत्न आहे मनसेची साथ मला असं वाटतं की ते त्यांचे स्वप्न असतील आमच्या दृष्टीने हा मुंबईचा महापौर मराठी होईल याबद्दल माझ्या मनात तरी कोणती शंका नाही आणि दुमत असण्याचं कारण नाही सगळ्यांना सोबत घेऊन जावं एवढी भूमिका आहे म्हणत काय बोलत त्याच्यात मी काय ज्योतिषी नाही आता ज्योतिषी त्यांना कळत असेल तर मी काय सांगू शकत नाही पण मला एवढंच कळतं मग मुंबई शहीद महाराष्ट्राचा मराठी माणूस जागा झालेला आहे आणि मराठी माणसाला स्वतःचे अधिकार स्वतःच्या हत्या स्वतःची जबाबदारी स्वतःचं कर्तव्य सगळं कळत आहे नक्की काय करायला पाहिजे कोणाच्या पाळण्या जायला पाहिजे आणि या महाराष्ट्राला विकतोय कोण आणि वाचवणार कोण याची त्यांना जाणीव थँक्यू हर्षवर्धन सत्तर म्हणतात की मनसे हा महाविकास आघाडीचा भाग नाही त्यामुळे युतीचा प्रश्न येत नाही काय नक्की समन्वय सगळ्यात प्रक्रियेत आता बाळा नांदगावकरांनी सांगितलं त्याप्रमाणे हा अधिकार सपकार साहेबांना सुद्धा नाही आहे आणि आम्हाला तर नाहीच आहे हे सर्व निर्णय नंतर होतील आता पहिलं जी एकजूट आहे त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाढूस सरकते आहे त्यावर माध्यमांनी सुद्धा जरा एक दृष्टिक्षेप टाकावा थँक्यू